नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने धने पावडर कशी बनवायची ते बघणार आहेत. कारण रोजच्या ज्या आपण भाज्या बनवतो त्या अजून चवदार कशा होतील आणि खमंग भाजीची टेस्ट कशी होईल हे गृहिणी बघत असते. तर भाजीची अजून चांगली चव वाढावी त्यासाठी आपण घरच्या घरीच अगदी साध्या सोप्या पद्धतीने धने पावडर बनवलेली आहे. तर ही वर्षभरासाठी टिकून राहावी, सोबतच त्याला कीडसुद्धा लागू नये म्हणून यामध्ये आपण काही टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे बघा, मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये धने घेतलेले आहेत. धने जे आहेत ते आपल्याला अगदी चांगल्या क्वालिटीचे धने वापरायचे आहेत. इथे मी इंदोरी धने वापरलेले आहेत. तर धने जे आहेत ते आपण सुरुवातीला चांगले स्वच्छ निवडून घेणार आहेत. म्हणजे त्यामध्ये बराच कचरा किंवा काड्या वगैरे असतात किंवा काही काळेसुद्धा धणे असतात, तर ते आपल्याला सर्व चांगल्या प्रकारे निवडून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, असं चाळणीने जर चाळलं तर त्यामधील घाण, माती किंवा जर काही काड्या असतील तर त्या खाली पडतात. स्वच्छ आपल्याला हे चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आणि बघा, इथे मी चाळून घेतले आहे, तर एका दुसऱ्या टोपमध्ये काढून घेतलं आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा जे धणे आहेत ते चांगले व्यवस्थित चाळून घेणार आहेत आणि त्यामधील घाणसुद्धा बघा इथे खाली पडलेली आहे. धणे सुरुवातीलाच आपल्याला चांगले स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत आणि धण्याची पावडर बनवत असताना ते अगोदर आपल्याला कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. त्यामुळे धणे जे आहेत ते अगदी कुरकुरीत होतात आणि आपल्याला जास्त वेळसुद्धा भाजण्यासाठी लागणार नाही. आता बघा, इथे आपण धणे जे आहेत ते चांगले निवडून घेतलेले आहेत. आता लगेच आपण याला थोडंसं भाजून घेणार आहेत. तर त्यासाठी मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि त्यामध्ये आपल्याला अगदी अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तर जास्तसुद्धा आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही. जर तुम्ही जास्त प्रमाणात तेल वापरलं तर धणे पावडर जी आहे ती चांगली बारीक वाटली जाणार नाही. अगदी अर्धा चमचा तेल टाकलेला आहे आणि आता अगदी आपल्याला मध्यम ते मंद आचेवर हे धणे जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. धणे भाजत असताना आपल्याला घाई करायची नाही, म्हणजेच आपल्याला अगदी हाय फ्लेमवर हे धणे भाजायचे नाहीत. धणे भाजत असताना अगदी मंद आचेवर हे धणे छान असे त्याचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर धणे भाजले कसे हे समजण्यासाठी धणे जे आहेत ते थोडासा आपल्याला हात लावून बघायचा आहे. हाताला थोडासा चटका बसला म्हणजेच समजावं की आपले धणे जे आहेत ते छान असे भाजले आहेत. आणि जसजसं आपण धणे भाजत जाऊ तसतसं याचा खमंग वास सुटलेला आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, आपले धणे जे आहेत ते खूप छान असे भाजलेले आहेत आणि याचा जो सुगंध आहे तो अगदी घरभरसुद्धा दरवळत आहे.
तर बघा, हे धणे जे आहेत ते आपण भाजून झालेले आहेत. आता हे धणे आपण थोडंसं थंड होऊ देणार आहेत आणि थंड झाल्यावर याची पावडर बनवणार आहेत. तर थंड होण्यासाठी आपण फॅनखाली सुद्धा ठेवू शकतो. इथे तुम्ही बघू शकता, धणे भाजल्याच्या नंतर मी फॅनखाली ठेवले होते आणि चांगले ते आता थंड झालेले आहेत. आता लगेचच आपण याची पावडर बनवणार आहेत. इथे मी घरच्या घरी पावडर बनवणार आहे, त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला हे धणे टाकून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे मिक्सरचं मोठं भांडं असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही धणे पावडर बनवू शकता. इथे मी छोट्या भांड्यामध्ये धणे टाकून घेतलेले आहेत आणि आता या धणे पावडरचा रंग जो आहे तो तसाच टिकून राहावा यासाठी आपण यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि हळद जी आहे ती सुद्धा आपण घरीच बनवलेली आहे. तर हळद टाकून झालं की याची आपल्याला एकदम बारीक अशी पावडर दळून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपण धन्याची पावडर एकदम बारीक अशी दळून घेतलेली आहे. आता ही जी पावडर आहे यामध्ये काही जाडसर कण असतील तर ते राहू नये यासाठी आपण ही धणे पावडर जी आहे ते चाळून घेणार आहेत. तर चाळत असताना सुद्धा आपल्याला जी आपण गव्हाचं पीठ चाळतो ती चाळणी वापरायची आहे. त्यामुळे जी आपली धना पावडर आहे ती एकदम बारीक अशी पडते आणि त्यामध्ये जाडसर कणसुद्धा राहणार नाहीत. आता चाळणीने ही धना पावडर आपण चाळून घेणार आहेत. जर तुम्ही घरच्या घरी जर ही धणे पावडर बनवत असाल तर जर तुम्ही चाळणी वापरत असाल तर चाळणी जी आहे ती पिठामधली असेल तर अगदी स्वच्छ धुवून चाळणी वाळवून आपल्याला मगच धना पावडर चाळायची आहे. जर तुम्ही इथे पिठाची चाळणी वापरत असाल तर त्यामुळे सुद्धा या धना पावडरला किडेसुद्धा लागू शकतात. तर अगदी स्वच्छ अशी चाळणी वापरायची आहे. इथे बघा, आपण धना पावडर चाळल्याच्या नंतर चाळणीमध्ये जो हा जाडसर कण राहिलेले आहेत ते सुद्धा आपल्याला टाकून द्यायचे नाहीत. तर दुसरं आपण धने वाटत असताना त्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि हे धने वाटून घ्यायचे आहेत. तर इथे आपण थोडेसे धने वाटून घेतले आहेत, त्याची अगदी बारीक अशी पावडर तयार झालेली आहे. बाकीचे सुद्धा धने आपण अशाच प्रकारे वाटून घेणार आहेत. इथे बघा, बाकीचे राहिलेले सुद्धा धणे जे आहेत ते आपण अशाच प्रकारे वाटून घेतलेले आहेत. तर इथे आपली पाव किलोच्या प्रमाणामध्ये धने पावडर बनवून तयार झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही त्याचा रंग तर किती मस्त आलेला आहे. बाजारातून धने पावडर विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही धने पावडर बनवू शकता. तर ही बाजारातून आणलेली धने पावडर आहे आणि आपण घरी केलेली जी धने पावडर आहे तर तुम्ही बघू शकता दोन्हीमध्ये रंगाचा किती फरक आहे.
जी आपण घरी बनवलेली आहे तिचा रंग तर खूपच छान आलेला आहे आणि दिसायला पण एकदम बारीक अशी आहे. तर ही जी विकत आणलेली पावडर आहे ती थोडी जाडसर आहे. आता ही धने पावडर साठवून कशी ठेवायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. एखाद्या स्वच्छ बरणी वापरायची आहे. जर तुमच्याकडे काचेची बरणी असेल तर तुम्ही काचेची बरणीसुद्धा वापरू शकता, पण जर तुमच्याकडे काचेची बरणी नसेल तर प्लास्टिकचीसुद्धा बरणी असावी, पण ती स्वच्छ घासून उन्हामध्ये कडक वाळवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही धना पावडर जी आहे ती साठवून ठेवायची आहे. इथे बरणी मी स्वच्छ घासून घेतली होती आणि उन्हामध्ये कडक वाळवून घेतली. आता इथे बघू शकता तुम्ही आपली धना पावडर अगदी बारीक अशी तयार झालेली आहे आणि जे धना पावडर चाळल्याच्या नंतर वर जे जाडसर कण असतात ते सुद्धा आपल्याला टाकून द्यायचे नाहीत. तर तुम्ही भाजीसाठी जर वाटण बनवत असाल तर त्यामध्ये सुद्धा ती धना पावडरचे जे जाडसर कण आहेत ते टाकून वाटण बनवू शकता किंवा अद्रक लसणाची जर पेस्ट बनवत असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ते जाडसर कण वापरू शकता. रोजच्या जेवणातील भाजीची चव वाढवणारी ही धना पावडर बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा एक वेळेस अशा प्रकारची धना पावडर घरच्या घरी नक्की करून बघा आणि तुम्हाला ही धना पावडर कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं चांगलं खात रहा. पुन्हा एकदा सर्वांना एक निवेदन आहे, जर माझ्या तुम्हाला खरंच रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. तोपर्यंत बाय.